कुठे गेला बाबू? पिल्लू कुठे गेला? हे बघ पिल्लू. पाणी पिलं त्यांनी? पाणी पिलं. Hi, hello, good morning and welcome back to my new vlog. आज आहे आम्हाला तिसरा दिवस आणि आज आहे दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये पण आमचे रिलेटिव्ह आहेत. मिश्का, मिश्का झोपलेली इथे ना. मस्त बघा, असे एवढे मोठे कूलर आणि त्या कूलर खाली तिला सकाळी आंघोळ घालून झोपवलेले 1 वाजता. आता वाजतायत 4. झोपलेली मस्त. Angel, तिचे पप्पा पण झोपले मस्तपैकी आणि इकडे आमचे पप्पा पण झोपलेले आहेत. चला, आता हे उठल्यावरती पुढे आम्ही जाणार आहे पंजाबला, तिथे जिथे आमचं गाव आहे. तर मग आता पंजाबला निघू तेव्हा तो पुढची ब्लॉगिंग मी करते. तोपर्यंत मिश्का हाय कर. आता चहा ठेवलेला आहे, चहा घेते. इथे बाहेरचा व्ह्यू दाखवते मी. म्हणजे एवढं काय आहे नाही तरी पण. इथे खाली असं आहे, अशा मस्त रूम्स आहेत इथे आणि ही एवढी गॅलरी आहे बघा. हा हॉल आहे इथे, इथे जिथे झोपलेले आहेत. हॉल आहे मस्त. इथे कूलर आहे. इथे नन्नू आहे. इथे किचन, मी चहा ठेवलेली आहे. माझी चहा रेडी आहे सर्वांसाठी आणि चहा बरोबर फ्राय करते. हे आपण फ्राय करून. मिश्का पण उठलेली, Angel अजून झोपलेली आहे. आता ती उठेल तेव्हा बघूया. तोपर्यंत आम्ही चहा घेतो.
और मम्मी का कमरा खुला खुला है.
मिश्का.
हाँ, उनके कमरे में ज्यादा सामान नहीं है, एक बेड ही पड़ा है और छोटी अलमारी है.
मिश्का.
हमारा सामान ज्यादा है.
हाँ, इधर सामान है.
हाँ, इधर ज्यादा है.
मिश्का, काय घेतलं? काय घेतलंय तुम्ही? डॉल घेतली.
डॉल आहे, डॉल.
वाव, किती छान आहे.
पर्स पण आहे डॉलचे बघ.
डबल बेड भी अभी लिया है.
पर्स आहे.
एक साल हो गया. हाँ, विनोद ने पहले नहीं था ना पहले.
हाँ, बोल.
अच्छा, नहीं नहीं था.
वाव, चांगलं आहे.
सब एक साथ में सो जाते हैं.
एक साथ में क्या, दो लड़कियां यहाँ पर.
हा, चला Angel मामा. ते गार होऊ दे पिल्लू, गार गरम आहे ना, गार होऊ द्या मग.
हे बघा.
ये लोग जा जाके दवाई लेके आते थे.
ते खाते.
ये लोग जा जाके दवाई ले लेके आने का.
हे बघा.
हे बघा, तीन तीन आहेत. हे बघा, मिश्का पकडते. इकडे आता कपडे सुकलेले आहेत ना, सकाळी तर टाकलेले, म्हणून आता काढतायत ते लोक. तर मी इकडे बसलो आणि चुजेची मजा घेतोय. वा, चुजे पिंकवाला भारी असतो.
हाँ.
तेव्हा किती फास्ट धावून गेला. आता आम्ही इकडे सोडून बघा आता किती फास्ट धावून. हे बघा, हे बघा.
थांब, आपण ते इथे बसायला. हे घेऊ बसायला तिकडे. मिश्का, हे बघा, आमच्याकडे तीन पिल्लू आहे मस्त. हे ऑरेंज कलरचं आहे बघा, पळतोय बघ कसा हानीच्या मागे. हे बघा, हे पिंक कलरचं नको रे, हे ग्रीन. अरे अरे अरे, हनी हनी नको ना. की बघ बसले. बाबू बाबू, हनी ती घाबरते. हनी नको ना.
कशात टाकायचं?
<laughs> घेऊन ताली बघ, घेऊन जा त्यांना, घेऊन जा बाबू, फिरवून आण त्यांना.
फिरव त्यांना.
नको नको असं करू बोल. इकडे ये, ये पटकन. दादा झाला वेडा. बोल पटकन ये, ये बोल पटकन ये. पिल्लूला असं आ. हा हा, वरती आहे, वरती आहे, वरती टॅरेसवर. आईला सांग टॅरेसवर आहे मिश्का ते. हे बघा, Angel इथे रेडी झाली. हे आमचे कपडे एवढे सगळे सकाळी मी मशीनला लावले, धुवून झालेले आहेत. आता कधी आमचं निघणं होईल माहिती नाही. ही बघा मिशू, हात येईल तुझा. ही ना काही ना काही कुटानेच करते इथे आल्यापासून. सकाळी शिडीवरून पडली, आता काहीतरी तिने पाडला दगड जोरात आणि आता ह्याच्यात हात चेंबून गेल. बंद कर मिशू.
नाही पिल्लू, जेठालाल कसा करतो आणि दयाबेन कसं करते दयाबेन आणि जेठालाल? हो. मिश्का, काय सुरू आहे? तू काय बघते? ते पेट्रोल टाकते.
रडत होती एवढं टाइम.
चुचू केली.
मला वाटते सु सु आणि पिसासाठी पण रडत असेल. काय गाडीमध्ये करत नाही ना.
बाबू, उठ जरा.
ना आपण मांडीवर असतो ना, मांडीवर.
सू केली.
अगं केली, त्याने चड्डी चेंज केली.
वल्ल वल्ल.
तू काढ ना.
तू वल्ला वल्ला लागते.
मिश्का, उठ.
काढलं अगं काढली.
बघ बघ बघ, आता बघ. काय नाही झालं, चल.
सुचू केली.
काय नाही झालं, चल.
तू बोलतीये.
बस. एवढी हे बघ, कशी झाली.
बेचू किधर सोएगी?
पप्पा कुठे मच्छर चावायला लागले.
तू किधर पे तो अभी नहीं, आप भी सोए ना, मैं उतरी तो पैर लंबा किया ना, पैर लंबा.
फायनली पंजाबला आम्ही पोहोचलेलो आहे. इकडे इथे आमची कार, इकडे कोण आहे? मिश्का. कुठे फिरून आली आहे मिश्का? कुठे जाऊन आली तू? काय बघून आली? काय बघून आली? हो.
ये ते उधर नहीं, इधर आओ.
एंजल, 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 काय आली? ये पटकन. रात्री आम्ही निघालेलो दिल्लीवरून 12:30 वाजता आणि मॉर्निंगपर्यंत पोहोचून गेलो, 4:30-5पर्यंत. चला आता इथे राहतात.
पप्पांचे सर्वात छोटे भाऊ. आता इथे चहा घेतला, आता दुसरीकडे जाणार आता आम्ही. काय करतोय? अरे हनी, ए मिस,
काय आहे ह्याच्यात?
त्याच्यात काय ते हे आहे ना, हे बघ, हे बघ.
जा इंजू, जा जा रे इंजू घेऊन.
ये. जा.
त्याला बोल बस बस, बोल बस, खाली बस.
बस.
ए
बैठ.
खाली बस बोल, खाली बस.
खाली बस. Sit down, बस.
आता त्याला इंग्लिश समजणार आहे का?
अंग्रेजी लोक.
इंजूला कशी चंबट दिली.
Angel, अय्या.
ए लागलं इंजू, लय जोरात हात तुझा. हा बिस्किट दे खायला तिला, बिस्किट दे खायला.
बिस्किट दे, बिस्किट दे.
चला चला.
हा.
पडलं ना.
हा.
चला.
ये बिस्किट दे खायला.
ये बिस्किट बिस्किट देने का था, बिस्किट बिस्किट देने का था बच्चों को.
आ, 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 आ.
काय बिस्किट? आम्ही ज्याच्या बुला के आवाज देना हो, थैली में है ना, मैं हाथ में क्या थैली.
हाँ, आवाज देनी तो फोन करना, फोन करना.
करो पापा तुम्हारे मोबाईल पे.
वो थैली दे दे, थैली दे. किधर रखी है थैली? काय की ठेवली बिस्किट की? हाँ, ले ले बाकी.
पीछे.
बघा, आल्या आल्या झोपून गेले. 2 दिवस झोपलेले नाहीयेत. आता आम्ही इथे पोहोचलोय. नाश्ता चालला इकडे. एंजल, हे पप्पाची मम्मी, अम्मा. हे ह्यांचा हॉल आहे. इकडे मिश्का, किचन, इथे हा बेडरूम. I I I, बाहेर नको जाऊस. इथे बाथरूम, इकडे वरती टॅरेस. ए मिश्का, बाहेर नाही जायचं. चप्पल घालून जा, चप्पल घालून जा बाबू, चप्पल घालून जा, चप्पल घालून जा. तर मग आजचा ब्लॉग एंड होत आहे. आता सकाळी आता पोहोचलोय आम्ही. आता आराम वगैरे करून दुसरीकडे कुठे जायचं आहे बघू, मग ब्लॉग कंटिन्यू होईल. आणि थोडे दिवस असेच गावचे माझे ब्लॉग येतील, मी कुठे कुठे जाईल तिथे. आता पंजाबला आलेलो आहे. आता 2 दिवसांनी बघू आराम करून काय पुढचा प्लॅन आहे ते. चला मग बाय, भेटूया नंतर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि माझा चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय.